नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. इयत्ता दहावी इतिहासावर चर्चा करतोय. बघा, इतिहासामध्ये प्रश्न क्रमांक दुसऱ्यातला अ जो आहे तो आपल्यासाठी खूप महत्त्वाचा असतो, ज्याच्यामध्ये संकल्पना चित्र 4 मार्काला आणि त्याचबरोबर राज्यशास्त्रामध्ये सुद्धा 2 मार्काला संकल्पना चित्र, अशा प्रकारे 6 मार्काचा हा प्रश्न आहे. आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला इतिहास आणि राज्यशास्त्र या दोनही विषयांवर आलेली सगळी संकल्पना चित्र आपण बघून घेऊयात, जेणेकरून तुमचे 6 मार्क फिक्स होतील. एवढी संकल्पना चित्र जरी केली तरी याच्यातलीच बरीचशी संकल्पना चित्र रिपीट होण्याची शक्यता दाट आहे, त्याच्यामुळे ही सगळी बघून घ्या आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेली. तर चला करूयात सुरुवात. सुरुवात करण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे मित्रांनो, नवीन असाल आपल्या चॅनलवर, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. बघा मित्रांनो, आजूबाजूला थोडासा होळीचा माहोल आहे, त्याच्यामुळे कदाचित आवाज नॉईज येईल तुम्हाला, पण माझ्या आवाजावर लक्ष द्या. बघा, भारतातील जागतिक वारसा स्थळे कुठली? तर पश्चिम घाट हे एक जागतिक वारसा स्थळ आहे. त्याच्याबरोबर अजून कोण आहे? तर इथं या ठिकाणी तुम्ही लिहू शकता मानस वन्यजीवन अभयारण्य. बघा, एक आहे मानस, या ठिकाणी आपल्याला माहिती आहे वन्यजीव अभयारण्य एक आपल्याकडे अभयारण्य या ठिकाणी तुम्हाला माहिती आहे. तर या ठिकाणी ही लिहू शकतो आपण मानव वन्यजीव अभयारण्य. ओके, हे एक आपण लिहू शकतो. त्याच्यानंतर सुंदरबन राष्ट्रीय उद्यान एक आहे, सुंदरबन राष्ट्रीय उद्यान हे एक आपल्याकडे आहे राष्ट्रीय उद्यान. तर याचबरोबर आपल्याकडे एक तुम्ही लिहू शकता की एक आपल्याकडे आणखी आहे की नंदादेवी व व्हॅली ऑफ फ्लावर्स. बघा, नंदादेवी व व्हॅली ऑफ फ्लावर्स व व्हॅली ऑफ फ्लावर्स म्हणजे full of flowers, valley of flowers, valley of flowers राष्ट्रीय उद्यान. ओके, राष्ट्रीय उद्यान हे एक तुम्ही लिहू शकता. आणि आणखी चौथं एक तुम्ही लिहू शकता या ठिकाणी केवलदेव राष्ट्रीय उद्यान. ओके, केवलदेव राष्ट्रीय उद्यान लिहू शकता आपण, राष्ट्रीय उद्यान. ठीक आहे, तर एवढी या ठिकाणी तुम्ही लिहू शकता मुद्दे. तर आपल्याला 4 पॉइंट असतात ते क्लिअर करायचे असतात, 2 मार्क मिळतात. बैठे खेळ कुठले मित्रांनो? याच्यासारखा सोपा प्रश्न कुठला आहे? बैठे खेळ म्हणजे एक तर तुम्ही बुद्धिबळ खेळता का सगळेजण खेळता? सर आम्ही बुद्धिबळ खूप भारी खेळतो, मला लय भारी खेळता तो. तर या ठिकाणी एक बुद्धिबळ हा एक आपला बैठा खेळ आहे. पत्ते खेळता का गणपतीमध्ये? पत्ते हा एक आपला बैठे खेळ आहे. त्याच्यात सापशिडी, सापशिडी एक बैठा खेळ आहे. आणि त्याच्यानंतर कॅरम, कॅरम पण आपण खेळतो ना, कॅरम एक बैठे खेळ आहे. तर हे बैठे खेळ तुम्ही लिहू शकता. आता पर्यटनाचे प्रकार तुम्ही कुठले लिहू शकता? बघा, एक कृषी पर्यटन, शेवटी पर्यटन लिहायचं. त्याच्यानंतर सांस्कृतिक पर्यटन आपल्याकडे, सांस्कृतिक पर्यटन. त्याच्यानंतर एक आपल्याकडे आहे धार्मिक आहे, धार्मिक पर्यटन. त्याच्यानंतर आपल्याकडे भौगोलिक पर्यटन आहे, भौगोलिक पर्यटन आहे. त्याच्यानंतर ऐतिहासिक पर्यटन आहे, आरोग्य पर्यटन आहे. तर ही पण पर्यटनाच्या प्रकारामध्ये तुम्ही लिहू शकता. कुठलेही 4 तुम्हाला लिहायचे तर इथे तुम्हाला 2 मार्क फिक्स होतील. पुढचा प्रश्न आपल्याकडे या ठिकाणी बघा, या ठिकाणी आपण बघितले काही प्रश्न. आता या ठिकाणी बघा 2020 ला कुठले प्रश्न आले होते बघा, नोव्हेंबर 2020 ला सांस्कृतिक वारसा, मूर्त आणि अमूर्त, मूर्त आणि अमूर्त सांस्कृतिक वारसा या ठिकाणी बघा. मूर्तमध्ये तुम्ही काय लिहू शकता, मूर्त म्हणजे ज्या दिसणार आहे त्याच्यामध्ये प्राचीन वास्तू एक आहे, एक प्राचीन वास्तू या मूर्त आहेत. ओके, प्राचीन वास्तू लिहू शकताय, त्याचबरोबर वस्तू पण लिहू शकताय आणि त्याचबरोबर शिल्प, चित्रे, नाणी. ओके, शिल्प असतील, चित्रे असतील, ओके, नाणी असतील, ही शिल्प चित्रे या ठिकाणी तुम्ही लिहू शकता किंवा नाणी असतील तर ही या ठिकाणी लिहू शकता. याच्यामध्ये म्हणजे मूर्त वास्तू, मूर्तमध्ये काय तर प्राचीन वास्तू आणि वस्तू, तर शिल्प, चित्रे आणि नाणी येऊ शकतात. त्याच्यानंतर अमूर्त म्हणजे काय असतं, भाषा आणि ज्ञानाशी निगडीत, भाषा आणि ज्ञानाशी निगडीत अमूर्त असा सांस्कृतिक वारसा असतो. याच्यामध्ये आपल्याकडे येईल पारंपरिक कौशल्य येऊ शकतात, पारंपरिक कौशल्य तुम्ही म्हणू शकताय, पारंपरिक कौशल्य आणि त्याचबरोबर कला, जे आपल्या कला आहेत जोपासलेल्या आपण त्या सगळ्या. त्याच्यानंतर पुढचा मुद्दा विदेशी खेळ कुठले आहेत आपल्याकडे बघा. आपण विदेशी खेळ, एक आपल्याकडे विदेशी खेळ म्हणजे क्रिकेट तुम्ही खेळता, क्रिकेट सध्या फॉर्मला आहे, परंतु क्रिकेट हा विदेशी खेळ आहे मित्रांनो, हे समजून घ्या. त्याच्यानंतर फुटबॉल हा एक आपल्याकडे असणारा विदेशी खेळ आहे. त्याच्यानंतर आपला हॉकी जो आहे हा सुद्धा एक विदेशी खेळच आहे. त्याच्यानंतर मॅरेथॉन आपण म्हणतो ना, बॅडमिंटन आहे, टेबल टेनिस आहे, टेबल टेनिस तुम्ही म्हणू शकता, हा सुद्धा एक आहे. त्याचबरोबर बॅडमिंटन तुम्ही ऍड करू शकताय, बास्केटबॉल ऍड करू शकताय, मॅरेथॉन तुम्ही आहे ते या ठिकाणी ऍड करू शकताय. तर हे सगळे विदेशी खेळ आहेत. ओके, कधी कधी देशी खेळ पण विचारलं जाऊ शकतं, भारतीय खेळ विचारलं जाऊ शकतं. बघा महाराष्ट्रातील वारसा स्थळे, मग लेणी कुठली आहे महाराष्ट्रातल्या वारसा स्थळामध्ये, मग या ठिकाणी तुम्ही लिहू शकता अजिंठा, अजिंठा वेरूळ लेणी जी आहे आपल्याकडे, अजिंठा वेरूळ आहे आपल्याकडे, या ठिकाणी आपण लिहू शकतो अजिंठा वेरूळ. एक मिनिट फक्त, अजिंठा वेरूळ, ओके, वेरूळ, अरे ब काय येतोय मध्ये बाबा, ब यायला लागलाय मध्ये, अजिंठा वेरूळ. त्याचबरोबर घारापुरी एक या ठिकाणी आपली लेणी आहे आपल्याकडे, घारापुरी लेणी. ओके, पुढचा रेल्वे स्टेशन कुठलं, Chhatrapati Shivaji Maharaj railway station Mumbai, Chhatrapati Shivaji Maharaj railway station, Shivaji Maharaj railway station, railway स्थानक आपण म्हणू शकतो, रेल्वे स्थानक, रेल्वे स्थानक, रेल्वे स्थानक मुंबई, स्थानक मुंबई लिहायचं बरं का, पूर्ण लिहायचं, मुंबई पूर्ण लिहायचं. त्याच्यानंतर अभयारण्य कुठलं आहे बाबा जागतिक वारसा स्थळामधलं, तर अभयारण्यामध्ये आपल्याकडे येऊ शकतं पश्चिम घाटातील दाजीपूर अभयारण्य आपण म्हणू शकतो.
दाजीपूर अभयारण्य तुम्ही लिहू शकताय. आणि नैसर्गिक वारसामध्ये कास पठार, कास पठार एक तुम्ही या ठिकाणी लिहू शकता. ठीक आहे, तर ही या ठिकाणी महाराष्ट्रातील वारसा स्थळे आहेत आपल्याकडे. पुढचा मुद्दा बघा, सप्टेंबर 2021 ला काय आलं होतं, या ठिकाणी हा तक्ता पूर्ण करायचा. James Mill the history of British India, बरोबर आहे. त्याच्यानंतर इथं पुढचा मुद्दा जर आपण बघितला तर इथे माउंट स्टुअर्ट एल्फिन्स्टन यांनी the history of India लिहिलं. आणि जेम्स ग्रँट डफ यांचा जर विचार केला the history of Maratha, या ठिकाणी इथे तुम्ही लिहू शकता a history of Marathas, मराठ्यांचा इतिहास लिहिला ना, मराठा किंवा मराठ्यांचा इतिहास लिहा. यानंतर पुढे श्री बघा the history of India कोणी लिहिला, तर the history of India या ठिकाणी आपण लिहू शकतो माउंट एल्फिन्स्टन, एल्फिन्स्टन यांनी लिहिलेला आहे. Elphinstone, okay, Elphinstone, Mount Elphinstone लिहा. श्री अ डांगे यांनी काय लिहिलं, प्रिमिटिव्ह कम्युनिझम टू स्लेवरी, बरं का, प्रिमिटिव्ह कम्युनिझम, बरं का, communism, primitive communism to slavery हे पुस्तक लिहिलं. Okay, to slavery, okay, हे या ठिकाणी लिहू शकतो. आणि who were the Shudras, doctor Babasaheb Ambedkar या ठिकाणी आपण म्हणू शकतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हा ग्रंथ लिहिला. ओके, बाबासाहेब आंबेडकर, ओके, आंबेडकर. पुढचा मुद्दा या ठिकाणी बघा, महाराष्ट्रातील थंड हवेचे ठिकाणे. आता महाराष्ट्रातली थंड हवेचे ठिकाणे तुम्हाला माहितच ना मित्रांनो, कोणती कोणती, एक आहे माथेरान, लोणावळा, खंडाळा. हा, लोणावळा खंडाळा तुम्ही लिहू शकता या ठिकाणी, खंडाळा लिहा, लोणावळा लिहा, खंडाळा, लोणावळा. ओके, अजून महाबळेश्वर मध्ये महाबळेश्वर तुम्ही या ठिकाणी लिहू शकता, चिखलदरा लिहू शकता. ओके, महाबळेश्वर, महाबळेश्वर, चिखलदरा. त्याचबरोबर तुम्ही या ठिकाणी लिहू शकता पाचगणी सुद्धा लिहू शकता. ठीक आहे, तर ही सगळी आहेत. पुढचा मुद्दा या ठिकाणी भारतातील प्रसार माध्यमे कुठली, एकतर आकाशवाणी आहे आपल्याकडं, आकाशवाणी हे एक आपलं प्रसार माध्यम आहे. त्याचबरोबर आपल्याकडे वृत्तपत्रे आहेत, वृत्तपत्रे तुम्ही या ठिकाणी लिहू शकताय. त्याचबरोबर तुम्ही वेब पत्रकारिता, वेब पत्रकारिता सध्या चालू आहे जोरात पत्रकारिता, कोणी पण उठसूट येऊन पत्रकार बनायला लागला आपल्याकडे, पत्रकारिता हा झालं. त्याच्यानंतर पुढचा मुद्दा दूरदर्शन, दूरदर्शन एक आहे आपल्याकडे, हा टीव्हीवर आपण बघतो. तर या सगळ्या ही प्रसार माध्यमे आपण लिहू शकतो, सोपा विषय. या ठिकाणी मार्च 2022 ला आलेला हा प्रश्न, ही काल गणना आपल्याला या ठिकाणी करायची आहे. इथं जर आपण बघितलं तर 1800 इसवी सन बघा, भारत वर्षीय प्राचीन ऐतिहासिक कोश, हा प्राचीन ऐतिहासिक कोश जो आहे तो 1876 साली या ठिकाणी निर्माण करण्यात आलेला आहे. आणि 1932 मध्ये काय तर भारतवर्षीय प्राचीन चरित्र कोश, बरं का, भारतवर्षीय प्राचीन चरित्र कोश, प्राचीन चरित्रकोश, चरित्रकोश, ठीक आहे, या ठिकाणी आपण म्हणू शकतो. आणि भारतवर्षीय मध्ययुगीन चरित्रकोश जो आहे तो इसवी सन 1937 तुम्ही लिहू शकता, आणि 1946 मध्ये काय भारतवर्षीय अर्वाचीन, अर्वाचीन बरं का, लक्षात घ्या, अर्वाचीन भारतवर्षीय लिहा अगदी, भारतवर्षीय अर्वाचीन चरित्रकोश. ओके, तर हे या ठिकाणी आपल्याला असं भरता येईल. आता विदेशी मैदानी खेळ, आता मगाशीच आपण बघितलं badminton, cricket, hockey, table tennis, badminton, table tennis, याचबरोबर तुम्ही फुटबॉल आहे, हे सगळे या ठिकाणी लिहू शकता. हे मगाशी आपण बघितलेलं आहे. बघा रिपीट झाला हा प्रश्न. मूर्त सांस्कृतिक वारसा हा सुद्धा मगाशी बघितलाय. मूर्त सांस्कृतिक वारसा कुठला? प्राचीन स्थळे, मगाशी या प्रकारचा प्रश्न बघितला. प्राचीन स्थळे आपल्याकडचे असतील, हा मूर्त वारसा आहे आपल्याकडं. प्राचीन वस्तू व वास्तू, बघा प्राचीन वस्तू, वस्तू व वास्तू, व वास्तू आपण या ठिकाणी म्हणू शकतो. प्राचीन वस्तू व वास्तू या ठिकाणी आपल्याला लिहिता येईल. ओके, त्याच्यानंतर आपल्याकडे येऊ शकतो हस्तलिखिते, हस्तलिखिते, हस्तलिखिते हाताने लिहिलेली काही असतील. त्याच्यानंतर प्राचीन आपल्याकडे शिल्पे असतील, त्याचबरोबर चित्रे असतील. प्राचीन चित्रे व शिल्पे, प्राचीन चित्रे व शिल्पे, व शिल्पे या ठिकाणी तुम्ही लिहू शकता. ठीक आहे, तर अशा प्रकारे या ठिकाणी आपल्याला या सगळ्या गोष्टी इथे ऍड करता येतील. ओके, पुढचा मुद्दा बघा, इथे आपल्याकडे बघा भारतातील जागतिक सांस्कृतिक वारसा स्थळे, म्हणजे इथं सांस्कृतिकच लिहायचे. आग्र्याचा किल्ला आहे, कोणार्कचे सूर्यमंदिर आहे, अजून कुठले कुठले सांस्कृतिक आहे, तर याच्यामध्ये अजिंठा व वेरूळ लेणी ही तुम्ही या ठिकाणी लिहू शकता. अजिंठा, अजिंठा व वेरूळ लेणी आपल्याकडे या ठिकाणी तुम्ही लिहू शकता. अजिंठा वेरूळ लेणी लिहू शकताय. किंवा या ठिकाणी आपल्याकडं महाबलीपुरम येथील मंदिर आहे, महाबलीपुरम, महाबलीपुरम येथील मंदिरे तुम्ही या ठिकाणी लिहू शकता. येथील मंदिरे, येथील मंदिरे, महाबलीपुरम येथील मंदिरे. त्याच्यानंतर आपल्याकडे येऊ शकतं की खजुराहो येथील मंदिरे, खजुराहो येथील मंदिरे आपल्याला लिहिता येतील. खजुराहो, बरोबर का, खजुराहो येथील मंदिरे, येथील मंदिरे, येथील मंदिरे आपल्याला या ठिकाणी लिहिता येईल. त्याचबरोबर आपल्याकडे आणखी एक लिहिता येऊ शकतो की ताजमहाल आपल्याला लिहिता येऊ शकतो. ताजमहाल, ताजमहाल सोबत आपल्याला लिहू शकतो सांचीचा स्तूप पण तुम्ही लिहू शकता. ठीक आहे, यानंतर भारतीय मैदानी खेळ कुठले, एक तर कबड्डी आहे, हा कबड्डी, सॉरी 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 चुकली स्पे आपलं हे चुकलं बरं. कबड्डी आपल्याकडे एक आहे कबड्डी. त्याच्यानंतर आपल्याकडे खो खो, बरोबर. आट्यापाट्या आपल्याकडे एक खेळ आहे, आट्यापाट्या, आट्यापाट्या हा एक खेळ आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही लंगडी वगैरे लिहू शकता, लंगडी लिहू शकता. ओके, हे सगळे भारतीय मैदानी खेळ या ठिकाणी आपल्याकडे आहेत. त्याच्यानंतर आपल्याला महाराष्ट्रातील पर्यटन स्थळे, देवस्थाने, देवस्थानामध्ये तुम्ही काय लिहू शकता, पंढरपूर, पर्यटन स्थळे लिहायचे, पंढरपूर असेल, शिर्डी असेल, शेगाव असेल, आळंदी असेल, ही लिहा. धरणे कुठले आहेत महाराष्ट्रातली, धरणे कुठली बाबा पर्यटन स्थळामध्ये, जायकवाडी आहे, जायकवाडी धरण आहे. त्याचबरोबर तुम्हाला आणखी भाटघर धरण आहे, खडकवासला आहे. थंड हवेचे ठिकाणी कुठले, माथेरान आहे, महाबळेश्वर आहे, लोणावळा, खंडाळा, त्याचबरोबर पाचगणी आहे, ही लिहू शकताय. लेणीमध्ये काय बाबा, वेरूळ व अजिंठा लेणी आहे, वेरूळ अजिंठा लेणी आहे, घारापुरी लेणी आहे. या ठिकाणी ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही इथं लिहू शकता. एकदम सोपा विषय. युरोपमधील महत्वाचे विचारवंत, पहिलं जे प्रकरण आहे त्याच्यातलं आहे युरोपमधले महत्वाचे विचारवंत कोण कोण होते त्याची नावं, त्यांची आपल्याला नावं लिहायची आहेत. पहिली या ठिकाणी George William Friedrich Hegel, okay, George William Friedrich Hegel आपल्याकडे आहे. त्याचबरोबर रेने देकार्त एक आहे, रेने देकार्त आपल्याकडे एक आहे. रेने देकार्त नंतर आपल्याकडे महत्वाचे विचारवंत लिओपॉल्ड व्हॅन रांके आपण म्हणू शकतो, लिओपॉल्ड व्हॅन रांके आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याकडं एक आहेत, आपल्याकडे वॉल्टेअर एक आपल्याकडे आहे, वॉल्टेअर, वॉल्टेअर, ओके. तर अशा प्रकारे ही उत्तरं लिहू शकतो, सोपा प्रश्न आहे. पुढचा मुद्दा, भारतातील गुहाचित्रे असलेली राज्य. बघा कुठली राज्य आहे, एक तर कर्नाटकामध्ये गुहाचित्रे आहे, ओके, कर्नाटकमध्ये गुहाचित्रे आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला उत्तराखंड तुम्ही लिहू शकता, उत्तराखंड या ठिकाणी लिहू शकता. त्याचबरोबर तुम्ही तेलंगणा लिहू शकता, तेलंगणामध्ये काय, तेलंगणा येथे गुहाचित्र आहे. त्याचबरोबर आपण मध्य प्रदेश लिहू शकतो, मध्य प्रदेश, मध्य प्रदेश. आणि याच्यासोबतच तुम्हाला आंध्र प्रदेश लिहिता येऊ शकतं, बिहार लिहिता येऊ शकतं, ही सुद्धा लिहू शकता. ओके. स्वातंत्र्य पूर्व काळातील वृत्तपत्रे, म्हणजे भारत स्वतंत्र होण्याच्या अगोदर वृत्तपत्रे कुठली होती, एक तर दर्पण होतं, केसरी, मराठा लिहा, मराठा लिहा, केसरी लिहा, त्याचबरोबर बेंगाल गॅझेट लिहू शकता, मराठा लिहू शकता, मराठा केसरी झालं, ज्ञानोदय आहे, ज्ञानोदय, ज्ञानोदय आहे, दीनबंधू आहे, प्रभाकर आहे, बेंगाल गॅझेट आहे. तर ही तुम्ही यापैकी कुठल्या चार वृत्तपत्रांची नावं तुम्ही लिहू शकताय. युरोपातील महत्वाचे विचारवंत आत्ताच बघितलं, रिपीट झालाय प्रश्न. स्वातंत्र्य पूर्व काळातील वृत्तपत्रे आताच या ठिकाणी बघितले, हा पण प्रश्न परत या ठिकाणी आपल्याला रिपीट झालेला या ठिकाणी आपल्याला दिसतोय. ओके. याच्यानंतर इथे बघा पुढचा आहे कोशाचे प्रकार. कोशाचे प्रकार बघा, एक तर शब्दकोश, एक शब्दकोश तुमच्याकडे असतो. शब्दकोशानंतर विश्वकोश एक असतो आपल्याकडं, विश्वकोश बघा, शब्दकोश, विश्वकोश. त्याच्यानंतर कोश सदृश्य वाङ्मय, कोश सदृश, कोश सदृश, सदृश वाङ्मय, ओके, वाङ्मय. आणि त्याच्यानंतर सूची वाङ्मय, सूची वाङ्मय, सूची वाङ्मय. ठीक आहे. तर हे कोशाचे प्रकार तुम्हाला लिहिता येऊ शकतात. पुढचा एक आपल्याकडे महत्वाचा प्रश्न आहे की संकल्पना चित्र शेवटचं मार्च 2024 ला इतिहासामध्ये कुठले विचारले गेले होते. बघा पर्यटनाचे प्रकार, पर्यटनाचे प्रकार कुठले बाबा, मगाशी आपण या प्रकारचा प्रश्न बघितला. याच्यामध्ये तुम्ही कृषी पर्यटन लिहू शकताय, तुम्ही धार्मिक पर्यटन लिहू शकताय, त्याचबरोबर तुम्ही या ठिकाणी सांस्कृतिक पर्यटन लिहू शकताय, सांस्कृतिक पर्यटन सुद्धा आपण या ठिकाणी लिहू शकतो. आरोग्य पर्यटन लिहू शकतो, भौगोलिक पर्यटन लिहू शकतो. ओके, भौगोलिक पर्यटन तर भौगोलिक आहे, आरोग्य आहे, ऐतिहासिक आहे, ही सुद्धा लिहिता येऊ शकतात आपल्याला. ठीक आहे. याच्यानंतर बघा नैसर्गिक जागतिक वारसा स्थळे आहे भारतातले नैसर्गिक बरं का, तर त्यांना कधी मान्यता मिळाली बघा, काझीरंगा राष्ट्रीय उद्यान याला 1985 मध्ये या ठिकाणी मान्यता मिळाली. 1987 मध्ये आपल्याकडे सुंदरबन राष्ट्रीय उद्यान होतं बघा, सुंदरबन, सुंदरबन राष्ट्रीय उद्यान. पश्चिम घाटाला कधी मिळाली? 2012 साली. आणि 2014 मध्ये Great Himalayan Park, the Great Himalayan Park, Great Himalayan Park, Himalayan Park, Great Himalayan Park, okay, Great Himalayan Park या ठिकाणी तुम्ही लिहू शकता. ठीक आहे. पुढचा बघा या ठिकाणी तुम्हाला पुढील तक्ता पूर्ण करायचा होता ललित आणि भारूड यांच्यामधला. बघा ललितची गुणवैशिष्ट्ये काय बाबा, उत्सव प्रसंगी देवाकडे मागणे हे गुणवैशिष्ट्य आहे. त्याचबरोबर नाट्य प्रवेशाप्रमाणे रामकृष्णांच्या कथा सादर करणे हे एक आहे. भारुडाचं गुणवैशिष्ट्य काय, आध्यात्मिक आणि नैतिक शिकवण एक दिली जाते भारुडाच्या माध्यमातून, आणि सादरीकरण नाट्यमयता व विविधता असते सादरीकरणामध्ये. उदाहरण तुम्ही ललितामध्ये लिहू शकता, तुम्ही गोवा कोकण या भागात मोठ्या प्रमाणामध्ये सादरीकरण होतं. आणि भारुडामध्ये तुम्ही लिहू शकता ज्ञानेश्वर आणि नामदेव यांची भारुडे किंवा संत एकनाथ यांची भारुडे लिहू शकता. ठीक आहे. पुढे आता आपण बघूयात की राज्यशास्त्रामध्ये कशा प्रकारचे प्रश्न आले होते. बघा राजकीय पक्ष, राज्यशास्त्रामध्ये जर तुम्ही बघितलं, हा एक प्रश्न या ठिकाणी आपल्याला की भारतातील राजकीय पक्ष, भारतातील 2020 ला विचारला होता, भारतातले राजकीय पक्ष कुठले, भारतामधले राजकीय पक्ष पूर्ण आपल्याला विचारलंय. त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टी, भारतीय जनता पार्टी तुम्ही लिहू शकता, जनता पार्टी, ओके. त्याचबरोबर आपण लिहू शकतो भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस लिहू शकता, राष्ट्रीय काँग्रेस लिहू शकतो आपण. पुढे आपण या ठिकाणी लिहू शकतो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि बहुजन, बघा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, काँग्रेस पक्ष लिहिलं. आणि त्याचबरोबर या ठिकाणी इथं आपण लिहू शकतो की बहुजन समाज पक्ष, बहुजन समाज पक्ष लिहू शकतो. असे चार या ठिकाणी आपल्याला लिहायचे समाज पक्ष. ठीक आहे. लोकशाहीची मूल्य कुठली? स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय. काय? स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय ही लोकशाहीची मूल्य आहेत. स्वातंत्र्य, बंधुता, समता, न्याय लक्षात घ्या. पुढचा आहे महाराष्ट्रातील प्रादेशिक पक्ष. आता आपल्याला काय विचारलंय? महाराष्ट्रातले प्रादेशिक पक्ष काय? शिवसेना, त्याचबरोबर महाराष्ट्र नवनिर्माण सेना, महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणजे मनसे, पूर्ण नाव लिहायचंय. त्याचबरोबर भारतीय रिपब्लिकन पक्ष, भारतीय रिपब्लिकन पक्ष भारिप, आणि त्याच्यानंतर शेतकरी कामगार पक्ष, शेतकरी कामगार पक्ष झालं. एकदम सोपा विषय होता. ठीक आहे. पुढे बघा भारताच्या लोकशाही पुढची आव्हाने. पहिली गोष्ट एक दहशतवाद आहे, दुसरी गोष्ट एक जमातवाद आहे. ओके, पटापट आपण पुढे जाऊयात. आणि त्याच्यानंतर तुम्ही लिहू शकता वाढता उग्रवाद किंवा नक्षलवाद, नक्षलवाद एक, आणि भ्रष्टाचार खूप मोठ्या प्रमाणात वाढत चाललेला आहे. तर ही चार या ठिकाणी आव्हाने तुम्ही लिहू शकताय. किंवा ठीक आहे, पुढे बघूयात आपण महिला संबंधीचे नेमके कायदे कुठले. तर महिलांसंबंधीचे कायदे जे आहेत त्याच्यामध्ये तुम्ही लिहू शकता, पहिला कायदा लिहू शकता हुंडाबंदी. हुंडाबंदी हा एक कायदा महिला संबंधीचा आहे. हुंडा प्रतिबंधक कायदा, त्याला आपण हुंडाबंदी नका लिहू, हुंडा प्रतिबंधक कायदा असं लिहा या ठिकाणी. हुंडा प्रतिबंधक कायदा, हुंडा प्रतिबंधक कायदा, प्रतिबंध कायदा, हुंडा प्रतिबंध कायदा असेल. त्याचबरोबर या ठिकाणी पुढचा आपल्याकडे या ठिकाणी लिहू शकता तुम्ही घरगुती हिंसाचार प्रतिबंध कायदा, घरगुती हिंसाचार प्रतिबंध कायदा, प्रतिबंध कायदा. ओके, हा एक कायदा या ठिकाणी लिहू शकता तुम्ही. त्याच्यानंतर आणखी एक कायदा आहे, त्याच्यामध्ये वडिलांच्या व पतीच्या संपत्तीत महिलांना समान वाटा. आणि अजून एक कायदा या ठिकाणी ऍड करू शकता, लैंगिक अत्याचाराविरुद्ध संरक्षणाचा कायदा. ठीक आहे, आता इथे बघा स्वातंत्र्यपूर्व भारतातील आदिवासींच्या चळवळी. तर महाराष्ट्रामध्ये कुठली होती तर भिल्ल आपण म्हणू शकतो, महाराष्ट्रासाठी भिल्ल, आणि त्याचबरोबर रामोशी, ओके, चळवळ. त्याच्यानंतर ओडिशामध्ये गोंड या ठिकाणी आपल्याकडे येऊ शकतो, आणि छोटा नागपूरमध्ये कोलाम, कोलाम, आणि त्याच्यानंतर बिहारमध्ये आपल्याला संधाळ किंवा मुंडा, मुंडा लिहू शकता किंवा संधाळ लिहिलं तरी चालेल. तर अशा प्रकारे हा चार्ट जो आहे तो तुम्हाला पूर्ण करायचा आहे. पुढचा प्रश्न होता आपल्याकडं मार्च 2022 ला आलेला मतदारसंघाची निर्मिती. बघा मतदारसंघाच्या निर्मितीचा हा ग्राफ आहे, खूप सोपा आहे. मतदारसंघाची निर्मिती सुरुवातीला होते, म्हणजे निवडणूक प्रक्रियेच्या संदर्भात विचार केला तर निवडणूक प्रक्रियेचा आहे. याच्यानंतर आपल्याकडे मतदाराच्या याद्या निश्चित होतात. बघा मतदार याद्या निश्चित होतात, मतदार याद्या निश्चित होतात, याद्या निश्चित होतात. ओके, त्याच्यानंतर याद्या निश्चित झाल्या की मग उमेदवारांकडून नामांकन पत्राची छाननी, नामांकन पत्राची व अर्जाची छाननी, बरोबर. उमेदवारांकडून आलेल्या नामांकन पत्र व अर्ज छाननी होते, अर्ज छाननी होते. त्याच्यानंतर काय होतं, निवडणुकीचा प्रचार होतो, निवडणुकीचा प्रचार होतो. प्रचार झाल्यानंतर प्रत्यक्ष मतदान होतं आणि नंतर मतमोजणी होते. आणि मतमोजणी झाल्यानंतर मग जे काही प्रश्न आलेले असतील त्यांची म्हणजे त्या सोडवणूक वगैरे त्या सगळ्या मुद्दे आहेत, पुढे बघू आपण त्याच्यावरती. महाराष्ट्रातील प्रादेशिक पक्ष कुठले, मगाशी आपण म्हटलं शिवसेना, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, शेतकरी कामगार पक्ष, भारतीय रिपब्लिकन पक्ष. परत आलाय प्रश्न. जुलै 2023 ला महाराष्ट्रातील प्रादेशिक पक्ष, बघा आत्ताच आपण बघितलेला हा प्रश्न, महाराष्ट्रातील प्रादेशिक पक्ष हा प्रश्न आत्ताच आपण बघितला होता, त्याच्यामध्ये तीच उत्तरे येतील. ओके, त्याच्यानंतर या बघा पुढचा मुद्दा बघा, आदिवासी, बघा या ठिकाणी लक्षात घ्या, राज्य परिसर आणि तेथील आदिवासी. ओडिसा मगाशीच आपण बघितलं होतं, गोंड आपण म्हटलं होतं. कोळी कशामध्ये येतं, महाराष्ट्रामध्ये येतं.
छोटा नागपूरमध्ये मगाशीच आपण बघितलं होतं कोलाम. आणि त्याच्यानंतर संथाळ कुठे येतं? बिहारमध्ये, आपण मगाशी बघितलं होतं बिहार. तर हे तक्ते किंवा चार्टच्या स्वरूपामध्ये आपल्याला येऊ शकतं. भारतातल्या नेमक्या प्रमुख चळवळी कुठल्या आहेत? भारतातल्या प्रमुख चळवळी कुठल्या कुठल्या? तर त्याच्यामध्ये कामगार चळवळ एक खूप महत्वाची आहे. कामगार चळवळ, कामगार पुढे चळवळ शब्द लिहा. त्याच्यानंतर ग्राहक चळवळ एक आहे. त्याच्यानंतर पर्यावरण चळवळ आहे, पर्यावरण चळवळ, पर्यावरण चळवळ आपण लिहू शकतो. त्याचबरोबर स्त्रीमुक्ती चळवळ आणि या जोडीला तुम्ही आदिवासी चळवळ, ग्राहक आदिवासी चळवळ किंवा इतर तुम्ही शेतकरी व शेतकरी चळवळ वगैरे आपण या ठिकाणी लिहू शकतो. ठीक आहे, पुढचा मुद्दा बघा, भारतातील प्रादेशिक पक्ष. भारतातले प्रादेशिक पक्ष कुठले? एक तर तेच लिहू शकता, शिवसेना लिहू शकता, महाराष्ट्र नवनिर्माण सेना लिहू शकता, भारतीय रिपब्लिकन पार्टी लिहू शकता, आसाम गण परिषद लिहू शकता. तर यापैकी द्रविड मुन्नेत्र कळघम अशा या ठिकाणी उत्तर लिहू शकताय. बघा परत आला भारतातील प्रमुख चळवळी, आताच बघितलं होतं. आणि त्याचबरोबर महाराष्ट्रातील प्रादेशिक पक्ष पण बघितलं होतं, जुलै 2023 ला आलेला हा प्रश्न होता. त्याच्यानंतर खाली बघा मार्च 2024 ला निवडणूक प्रक्रिया, मतदारसंघाची निर्मिती हे आपण बघितलं होतं. त्याच्यानंतर लोकशाही समोरील आव्हाने सुद्धा आपण बघितलं होतं की लोकशाहीच्या समोरची कुठली आव्हाने आहेत, जमातवाद आहे, भ्रष्टाचार आहे, दहशतवाद आहे, वाढता नक्षलवाद आहे आणि राजकारणाचे गुन्हेगारीकरण. तर यापैकी तुम्ही कुठलीही आव्हाने लिहू शकता. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेले सगळे महत्त्वाचे प्रश्न बघितलेले आहेत की जे संकल्पना चित्रांवर आधारित होते इतिहास आणि राज्यशास्त्राचे. नक्कीच तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून त्याच्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आता जर तुम्हाला जुन्या सगळ्या प्रश्नपत्रिका हव्या असतील, म्हणजे तुम्हाला जर का इयत्ता 10वीच्या इतिहास आणि राज्यशास्त्राच्या जुन्या प्रश्नपत्रिका हव्या असतील तुमच्या अभ्यासासाठी, तर त्या कशा डाउनलोड करायच्या ते तुम्हाला सांगतो. त्यासाठी आपल्याला गुगलवरती यायचं मित्रांनो. तर गुगलवरती यायचंय, तर ह्या जुन्या प्रश्नपत्रिका फ्रीमध्ये तुम्ही डाउनलोड करू शकताय. गुगलवर सगळ्यात पहिले यायचंय आणि गुगलवरती आल्यानंतर इथं टाईप करायचं जुन्या प्रश्नपत्रिका, बरं का. गुगलवरती यायचंय आणि इथं जुन्या प्रश्नपत्रिका टाईप करायचं, जुन्या प्रश्नपत्रिका, प्रश्नपत्रिका असं या ठिकाणी आपल्याला टाईप करायचं आहे. जुन्या प्रश्नपत्रिका टाईप केलं की बघा इथं Creative Maths Marathi, Maharashtra board परीक्षा वगैरे असं येईल. तर या महाराष्ट्र बोर्ड परीक्षा, सॉरी Creative Maths Marathi 10वी बोर्ड परीक्षा येईल, त्यावर क्लिक करायचं. याच्यावर क्लिक केलं की तुम्ही आपल्या वेबसाईटवरती आला आणि इथे लिस्ट आहे बघा, मराठी, इंग्रजी, हिंदी, गणित भाग 1, गणित भाग 2, इतिहास, राज्यशास्त्र, खाली पण आहे बरं का, भूगोलाच्या वगैरे पण आहेत खाली. पण आपण काय करू, या ठिकाणी इतिहास राज्यशास्त्रावर क्लिक करू. इतिहास राज्यशास्त्रावर क्लिक केलं की तुम्हाला या ठिकाणी इतिहास राज्यशास्त्राच्या सगळ्या आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेल्या प्रश्नपत्रिकांच्या PDF तुम्ही डाउनलोड करू शकता. ठीक आहे, तर तुम्ही पटकन जा गुगलला, टाईप करा जुन्या प्रश्नपत्रिका आणि आपल्या वेबसाईटवरती जाऊन या सगळ्या प्रश्नपत्रिका डाउनलोड करा. ठीक आहे मित्रांनो, तूर्तास इथेच थांबूयात. बाय सर्वांना, धन्यवाद.